नमस्कार, मी प्रिया पंडित आणि आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला चांगलं माहिती आहे, Priya Grace Vibes. तर आज एक सुंदर योगायोग झालेला आहे जो मला तुम्हाला शेअर करायचा आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे तुम्हाला हे सांगण्यासाठी. तर काय योगायोग आहे तो तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पहिलं दाखवते आणि मग सांगते, ठीक आहे.
तुम्ही बघितला का हा गणपती? या गणपतीची आपण सुंदर पूजा केलेली आहे आणि नैवेद्य म्हणून त्याला छान असा मोदक पण ठेवलेला आहे. आता खरी गंमत आहे ती पुढे आहे, जी मी तुम्हाला सांगणार आहे. डॅन टडँग. तर हा आहे आमचा मेन गणपती, जो माझ्यासाठी खूप लकी आहे. तुम्ही त्याचं नीट निरीक्षण करा आणि आता या गणपतीचं निरीक्षण करा. दोघांमध्ये एवढं साम्य आहे. विकत घेताना आम्हाला क्षणभरसुद्धा वाटलं नव्हतं की हे दोघे सेम असतील. अगदी सख्खे भाऊ, एक मोठा एक छोटा. मला एवढं कौतुक वाटलं आणि माझ्या लक्षातही आलं नाही की त्याची नाके, डोळे, कान, हात, पाय, पायाची घडीसुद्धा एकदम सेम टू सेम आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, त्याचा मुकुट पण सेम आहे, कान पण सेम आहेत, हातसुद्धा सेम आहे, पायाची घडीसुद्धा सेम आहे. फक्त पाठीमागच्या हातात शस्त्र नाही एवढाच काय तो फरक, पण बाकी तुम्ही वन साईड बघा, समोरून बघा, डिक्टो सेम आहे, दोघे सेम. आणि हा योगायोग कसा झाला, काय झाला, आम्हाला काहीच कळलं नाही. मी जेव्हा गणपतीची पूजा केली तेव्हा अचानक माझ्या डोक्यात आलं की अरे हे दोघं सेम दिसत आहेत आणि हे आपल्या लक्षातच नाही आलं. म्हणजे हा गणपती एवढा लकी लागला. आणि हा मी जो चॉईस केला ना गणपती छोटावाला, तर तो खास गाडीमध्ये ठेवायचा म्हणून घेतला होता. तेव्हा लक्षात आलं नव्हतं की घरी पण सेम आपल्या असा गणपती आहे, शपथ लक्षात आलं नव्हतं. आणि तो बघितल्यावरती मी जाम खुश झाली. आणि विशेष म्हणजे ह्या दोन्हींमध्ये साम्य पण अजून एक आहे की हे छत्री, बसण्यासाठी आसन आहे आणि वरती छत्री आहे. म्हणजे ह्या गणपतीला पण छत्री आहे आणि त्या गणपतीला पण छत्री आहे. म्हणजे डिक्टो दोघं सेम झाले की नाही, पण अचानक योगायोग झालेला आहे. हेच मला सांगायचं होतं तुम्हाला, ह्यासाठीच मी एक्सायटेड झाले होते. आणि हे सगळं का घेतलं माहिती आहे का, की गाडीमध्ये आपण तसंच उन्हामध्ये गणपती ठेवणार ना, त्याच्यामुळे मग मी तो गणपती छत्रीवाला बघितला. आता मस्तपैकी पॅक करायचे आणि निघायचं आपल्या गाडीमध्ये ठेवायला. सो चलो. <laughs> आता आपण गाडीमध्ये बसलेलो आहोत. माझा आवाज तिकडे येणार नाही कारण गाड्यांचा आवाज खूप होता. तर मी हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते की गणपती आपण स्थापन केलेला आहे आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये. खूप वर्षानंतर, 16-17 वर्षानंतर हे स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मी जाम खुश आहे. गणपती बाप्पामुळे सगळं छान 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 आणि छानच होत गेलं. त्यामुळं मी खुश आहे आणि माझ्या आनंदात तुम्ही पण सामील व्हावं म्हणून मी ही गोष्ट तुम्हाला शेअर केली. Thank you so much he video बघितल्याबद्दल. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्हाला काय वाटलं, दोघांमध्ये साम्य वाटलं का ते मला नक्की सांगा. ओके, तुम्ही बघा एकदा व्यवस्थित की गोंडूला किती छान दिसतंय. मला खूप आवडलं, मी खूप खुश आहे. ऊन लागतं त्याला पण, उगीच तो रुमाल वगैरे टाकून बालिशपणा करण्यापेक्षा त्याला छान अशी खड्यांची छत्री वगैरे दिलेली आहे. आता मस्त राजे एकदम मस्त एन्जॉय करा. ठीक आहे, बाय बाय.